केलं जातं. ते कशा पद्धतीने हे तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतो अगदी. सर्वप्रथम ज्यावेळेस अगरबत्ती या क्षेत्रामध्ये यायचं हे ज्यावेळेस आमचं फायनल झालं <clears throat> तेव्हा अगरबत्ती क्षेत्राचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला तर मार्केटमध्ये आम्हाला शेकडो नव्हे तर हजारो अगरबत्त्या मार्केटमध्ये आम्हाला आढळल्या, वेगवेगळ्या सुध सुगंधाच्या. संपूर्ण सिद्धीच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त माननीय डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या सान्निध्यात आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत आणि आमच्या कंपनीतर्फे बाबांच्या कार्यासाठी एक लाख रुपयाची देणगी आम्ही जाहीर करत आहोत. Falke F M C G. सामाजिक उपक्रम इन the sense, मागच्या वर्षी सिंधुताई सपकाळ यांच्या सन्मती बालनिकेतन या संस्थेसाठी एकावन्न हजार याची धनराशी त्यांच्यासाठी दिली गेलेली आहे. आणि त्यासोबत मागच्या वर्षभरामध्ये दर महिन्याला वेगवेगळ्या गरजू आश्रमापर्यंत आम्ही पोहोचतोय. त्यांना धनधान्य किंवा जर ज्या ठिकाणी पैशांची आवश्यकता असेल त्या ठिकाणी आम्ही पैसेही देतो आहोत. आमच्या कंपनीमधले जेवढे काही मॅनेजर्स आहेत ते सर्वजण कॉन्ट्रीब्यूट करून. त्यासोबत <clears throat> आजपर्यंत जवळपास आम्ही सात ते आठ मुलांना कंपनीने दत्तक घेतलेलं आहे आणि ते मोठे होईपर्यंत आणि ते त्यांच्या मार्गाला लागेपर्यंत कंपनीने त्यांची जबाबदारी घेतलेली आहे. येस.